ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे सुमन महिपंतच्या बंगल्याच्या इथे येते आणि ते एका माणसाला विचारते की हा बंगला कोणाचा आहे. तेव्हा हा महीपत शिकरेचा बंगला आहे समजल्यावर सुमन लपत छपत दाराच्या बाजूला राहते. पण त्याच टायमाला ती महीपत आणि नागराजला पिताना एकत्र बघते आणि तिला त्या टायमाला तिची खात्री होते की की नाही की महीपत भोरे यांचे खूप चांगले संबंध आहेत, म्हणजे काहीतरी लफडे आहे, लवकरात लवकर आपल्याला काहीतरी सत्य शोधून काढलं पाहिजे. इथे नागराज महिपंतला बोलतो लवकरात लवकर कर काहीतरी. तेव्हा महीपत बोलतो की तुमच्याकडनं एक पण काम होत नाही, तुम्ही काहीतरी करा. त्या मधुकर पाटलाला जिवंत ठेवल्यापेक्षा वेळेवर त्याला मारून टाकलं असतं तर कदाचित बरं झालं असतं. तेव्हा नागराज बोलतो तेव्हा नागराज बोलतो की महीपत सेठ हातवरती करू नका, तो जिवंत राहण्यासाठी तुम्हाला पण धोकेदायक होतं आणि खरी तन्वी कोण आहे हे पण त्यांना समजलं होतं. तेव्हा सुमनच्या कानात हे शब्द जातात. तेव्हा सुमनला सुमन एकदम हादरते आणि सुमन बोलायला लागते की खरी तन्वी ही तन्वी खरी तन्वी नाही. आणि त्याच टायमाला सुमन आपला मोबाईल काढते आणि मोबाईल काढून या दोघांचा व्हिडिओ बनवायला लागते आणि जे काही त्यांचं बोलणं आहे ते त्या फोनमध्ये कॅप्चर केलं पाहिजे. आणि सुमन ठरवते की काय झालं तरी पण मी रेकॉर्डिंग करणार. आणि सुमन ठरवते की इकडे महीपत नागराजला बोलतो की दूर दूर तुमच्या भावाचा संबंध नव्हता, कारण की बावीस वर्षापूर्वी तुम्ही तुमच्याच भावाचा अपघात करून आणला. तेव्हा नागराज बोलतो की ते ते सांगू नको, मी आता काय ते सांगतो ते ऐक, आणि तू पण जे पण केलंयस ना ते तुला एक पण काम धड करता आला नाही आणि आज ही परिस्थिती आली नसती. आणि तिच्या गोळ्या बदलून बघितल्या आणि तिला तू बावीस वर्षापूर्वीच मारलं पाहिजे होतं आणि झालं. आता दुसरं सत्य समोर येतं आणि बावीस वर्षापूर्वी हा अपघात हा नागराजने करायला सांगितला असतो आणि हा अपघात नागराजने केला असं यात सगळं रेकॉर्ड होतं. आणि नागराज बोलतो की सगळं जुनं उकळण्यापेक्षा आता काय करायचं ते कर. तेव्हा नागराज बोलतो, मी पण बोलतो दोन कामं करायला लागतील, पहिला त्या मधुकर पाटलाला संपवायला लागेल आणि चिठ्ठीचा वापर करता येईल आणि चिठ्ठीचा वापर करून साक्षीला सोडवता येईल आणि दुसरं म्हणजे ती वेडी प्रतिमा आहे ना तिला कायमचं संपवा आणि तिला कायमचं संपवलं नाही तर काय होणार नाही. आणि हे सगळं सुमन ऐकत असते आणि तिच्या फोनमध्ये ती कॅप्चर करत असते.